नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी अपडेट आलेली आहे. यांना आता पुन्हा नवीन रेशन कार्ड बनावे लागणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणाला पुन्हा नवीन रेशन कार्ड बनावे लागणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी, यांना आता पुन्हा नवीन रेशन कार्ड बनावे लागणार. पहा, रेशन कार्ड अपडेट, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत राज्यात प्रचलित असलेल्या रेशन कार्डचे आता नूतनीकरण केले जाणार आहे. होय, राज्यातील 76.94 लाख शिधापत्रिका धडकच्या या नूतनीकरणाची राज्यस्तरीय मोहीम सुरू होणार आहे. सध्या प्रचलित असलेल्या सर्व शिधापत्रिकांच्या नूतनीकरणाचे काम करण्याचा निर्णय जो आहे तो राज्य सरकारने घेतला आहे. आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दर 5 वर्षांनी रेशन कार्डचे नूतनीकरण करण्याची तरतूद आहे. पहा, अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन माध्यमातूनही करता येतो. या संदर्भात सर्व जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश जारी करण्यात आला असून रास्त भाव दुकान, ग्रामपंचायत आणि स्थानिक पातळीवरील व्यवसायांमार्फत रेशन कार्ड नूतनीकरणाबाबत छापील व इलेक्ट्रॉनिक माध्यमातून 4 प्रसिद्धी देण्याच्या सूचना सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. जारी केलेल्या सूचनांमध्ये असे म्हटले आहे की लाभार्थ्यांची सोय लक्षात घेऊन बस्तर विभागातील ज्या जिल्ह्यांमध्ये मोबाईल कनेक्टिव्हिटी उपलब्ध नाही किंवा नियमित कनेक्टिव्हिटी नाही अशा जिल्ह्यांमध्ये विशेष शिथिलता देण्याची तरतूद करण्यात आली आहे. पहा, एकूणच अशा पद्धतीने हा जो अर्ज आहे तो ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन माध्यमातून देखील आपल्याला करता येणार आहे. एकूणच धडकच्या या नूतनीकरणाची राज्यस्तरीय जी मोहीम आहे ती लवकरच या ठिकाणी सुरू होणार आहे आणि राज्यातील 76.94 लाख शिधापत्रिका ही धडकच्या नूतनीकरणाची म्हणजे राज्यस्तरीय मोहीम सुरू होणार आहे. एकूणच आपला दर 5 वर्षांनी रेशन कार्डचे नूतनीकरण करण्याची तरतूद आहे. एकूणच अशा पद्धतीने यांना आता पुन्हा नवीन रेशन कार्ड बनावे लागणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.